श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे संक्रा मकर संक्रांत दोन हजार पंचवीस संपूर्ण माहिती. नमस्कार मैत्रिणींनो, तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचे तीळ सांडू नका आणि आमच्यासोबत भांडू नका. हे वाक्य ऐकल्याशिवाय आपल्याला संक्रांत असल्यासारखी वाटतच नाही. त्यामुळे संक्रांतीची संपूर्ण माहिती सांगणार आहे. यामध्ये वार्षिक संक्रांत कशावर आली आहे, यावर्षी संक्रांत कशावर आली आहे, कोणत्या रंगावर आली आहे, त्यामुळे आपल्याला कोणता रंग वर्ज्य करायचा आहे, संक्रांतीचे वाहन, वस्त्र, शस्त्र, वय, नाव, दान काय द्यावे आणि सं संक्रांती काळात अजून कोणकोणत्या गोष्टी ऐकल्या जातात, या सर्व गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळ मिळेल. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच ऐका, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. wow seema या चॅनलवरती आणखीन पण नवीन असाल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. मैत्रिणींनो, आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या सणाला विशेष महत्त्व आहे. सर्व सूर्य हा दर महिन्याला आपली राशी बदलतो, परंतु जेव्हा तो मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा या शुभ योगाला मकर संक्रांत असं म्हणतात. म्हणजे सूर्य जेव्हा एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतो त्यालाच संक्रांत असं म्हटलं जातं. आपण हा मकर संक्रांतीचा सण अगदी आनंदाने साजरा करत असतो. या मकर संक्रांतीच्या दिवसा दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होतं आणि हा उत्तरायण उत्तरायणाचा काळ अधिक शुभ मानला जातो. त्यामुळेच मकर संक्रांत अगदी विशेष मानली जाते. इंग्रजी नवीन वर्षाला सुरुवात आली की त्यामध्ये येणारा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. आणि आपलं मराठी नवीन वर्ष जरी गुढीपाडव्याला सुरू होत असेल तरीसुद्धा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये इंग्रजी महिनेसुद्धा तेवढेच महत्त्वाचे आहेत. मराठी महिन्याप्रमाणे मकर संक्रांत ही दरवर्षी सहाव्या महिन्यात म्हणजेच पौष महिन्यात येते आणि इंग्रजी महिन्यात मकर संक्रांत ही जानेवारी महिन्यात येत असते, म्हणजेच की इंग्रजी महिन्यात पहिल्या महिन्यात येत असते. या सणाचे एक वैशिष्ट्ये म्हणजे हा सण शक्यतो चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच साजरा केला जातो. त्यातल्या त्यात तेरा किंवा सोळा जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडतं. मात्र नेहमी हा सण पंधरा जा चौदा जानेवारीलाच साजरा केला जातो. यंदा मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांत आलेली आहे.
मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस म्हणजे शके एकोणीसशे शेहेचाळीस पौष कृष्ण प्रतिपदा रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न वा आठ वाजून चोपन्न मिनिटपर्यंत सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. संक्रांतीचा पुण्यकाल हा चौदा जानेवारीला सकाळी आठ वाजून चोपन्नपासून ते संध्याकाळी आठ वाजून चो चार वाजून चोपन्न वाजेपर्यंत चोपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. संक्रांत ही दुसरी तिसरी कोणी नसून ती एक देवीचं रूप आहे. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या असतात त्या आपल्याला वर्ज्य करायच्या असतात. सूर्याचे मकर संक्रमण या बालव कर्णायर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केलेले असून हातामध्ये गदा घेतली आहे. केसामध्ये केशराचा टिळा लावला आहे व वयाने कुमारी असून ती बसलेली आहे. सुगंधासाठी जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करत आहे. जातीने सर्प असून भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव व नक्षत्र नाव महा महोदरी असून समुद्रदाय मुहूर्त पंचेचाळीस आहे. ती पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे व वायव दिशेस वाहत आहे. संक्रांतीचे फल काय आहे ते पाहूया. संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील आणि संक्रांती जिथून आली आहे तिथून जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या काळामध्ये दानधर्माला खूप विशेष महत्त्व आहे. पर्वकाळात देवीचे दान नवीन भांडे, गाईला घास, अन्न, तिलपात्र, गूळ, तीळ, सोने, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी वस्तू यथाशक्ती द्याव्यात, म्हणजे की दान कराव्यात. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी असते किंक्रांत. किंक्रांत हा दिवस पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जा जाचातून प्रजेला मुक्ती केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून ओळखला जातो. पंचांगणात हा दिवस करी दिन म्हणून दाखवलेला आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसे दान देतात आणि हक्क हयक करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. मग तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार कोणतेही दान करू शकता. रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, विद्यादान, श्रमदान, नेत्रदान यशा यथाशक्ती आपल्याला ही दानं द्यायची आहेत. त्याचबरोबर आपण भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी जे सुगडं पुजतं, काही जण याला बोळकी म्हणतात तर काही जण खण म्हणतात. तुमच्या भागामध्ये जशी पद्धत असेल त्याप्रमाणे जी आपण सुगडं पुजतो किंवा खण पुजतो पूजा करतो ती सुद्धा एक प्रकारचे दानच आहे. त्यामुळे तुम्ही संक्रांतीच्या काळामध्ये कधीही दानधर्म करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून सर्वात पहिली गोष्ट म्हणजे आपण सूर्याला जल अर्पण करायचे आहे, म्हणजेच सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. शक्य असेल तर तांब्याच्या पान तांब्यामध्ये पाणी घ्यायचे आहे, त्यामध्ये थोडं कुंकू, तीळ आणि लाल फूल टाकायचं आहे. हे पाणी आपण सूर्याला अर्पण करायचं आहे. हे पाणी अर्पण करत असताना ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे सूर्याला जल अर्पण केल्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची विशेष पूजा करायची आहे. यामुळे आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होते, उत्तम तेज प्राप्त होते आणि आपले आरोग्य निरोगी राहते. सूर्यापासून मिळणारा लाभ अनेक आहेत. आपल्याला मिळणारी जीवनसत्वे फक्त सूर्यापासूनच मिळतात. आपल्या शरीराला जीवनसत्व डी ची गरज असतेच, मात्र धावपळीच्या जीवनशैलीमुळे सूर्यप्रकाशात बसणे अनेकाला शक्य होत नाही. त्यामुळे जर आपण दररोज सूर्याला नमस्कार केला तर आपण सूर्याच्या तापमानात राहून जीवनसत्व डी मिळवू शकतो. जर आपण दररोज सूर्याला नमस्कार केला तर आपल्याला चांगल्या आरोग्याची प्राप्ती होऊ शकते. त्यामुळे शक्य असेल तर दररोज सूर्याला नमस्कार करा आणि सूर्याला मंत्र म्हणा, त्यांचे तुम्हाला नक्कीच फायदे होतील. तसेच या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे महत्त्वाचे मानले जाते. जर पवित्र नद्यांमध्ये किंवा देवदर्शनासाठी जाणं शक्य नसेल तर पाण्यात थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल मिसळून स्ना स्नान केले तर चालेल. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे, कारण यामुळे पुण्याची प्राप्ती होते. जर न नद्यांमध्ये जाणं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या घरी पवित्र जल आणि तीळ मिसळून स्नान करू शकता. आता पाहूया की संक्रांतीच्या काळामध्ये कोणती कामे वर्ज्य करायची आहेत. संक्रांतीच्या काळात कठोर बोलणे टाळायचे आहे, म्हणजेच घरात वादविवाद करायचे नाहीत, कोणालाही अपशब्द बोलायचे नाहीत, शिव्या शाप द्यायचे नाहीत. उलट सगळेजण मिळून मिसळून आनंदाने हा सण साजरा करायचा आहे. सर्वांना तिळगुळ द्यायचा आहे आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणायचं. संधी केवळ या सणालाच मिळते, त्यामुळे तिळगुळ देऊन हा सण आनंदाने साजरा करायचा आहे. तीळ आणि गूळ हे उष्ण असल्याने थंडीच्या दिवसामध्ये शरीराला अवश्य उष्णता मिळते. तिळगुळ यासाठी उपयुक्त ठरतो. याच मुख्य कारणामुळे मकर संक्रांतीला तिळगुळ देण्याची परंपरा सुरू झाली असावी. त्याचबरोबर संक्रांतीच्या काळामध्ये वृक्ष तोडणे आणि गवत कापणे वर्ज्य करायचे आहे. कोणत्याही झाडाची हानी या दिवशी झाली नाही पाहिजे. तसेच गाई आणि म्हशीचे दूध काढणे हे सुद्धा वर्ज्य आहे. शेतकऱ्यांच्या बाबतीत जर जनावरांना दुःख दुःखी असेल तर त्या दिवशी दूध काढू नये. मात्र जर ते शक्य नसेल तर आदल्या दिवशी दूध काढावे. वेळप्रसंगी नियम पूर्ण पाळणे शक्य होत नसेल तर शक्य त्याप्रमाणे नात नियम पाळण्याचा प्रयत्न करावा. त्याबरोबरच या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितले आहे. पण हल्लीच्या काळामध्ये ही गोष्ट शक्यतो कोणीच पाळत नाही. ज्यांना पाळायचे असेल त्याने पाळू शकता. म्हणजेच काय, दात न घासले तर आपण हल्ली बाजारामध्ये मिसळणाऱ्या माउथ वॉशचा वापर करून आपले दात स्वच्छ करू शकतो. ज्यांना शक्यच नाही त्यांनी हा नियम पाळला नाही तरी चालेल. तसेच या दिवशी कायम विष कामाविषयी श्रवण करणे देखील टाळायचे आहे. म्हणजेच या दिवशी आपल्याला ब्राह्मणचार्य पालन देखील करायचे आहे. अशा प्रकारे मी आत्ता जी काही कामे सांगितली ती आपल्याला संक्रांती काळामध्ये वर्ज्य करायची आहेत. त्याबरोबरच मकर संक्रांतीचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे सुगडं पूजन. या संक्रांतीच्या सणाला सुगडं पूजेला खूप जास्त महत्त्व आहे. आ काही जण याला सुगडं बोळकी किंवा खण असे म्हणतात. घरातील प्रत्येक सुवासिनीची पाच सुगडं म्हणजेच एक खण असे पूजायचे असते. घरातील एक सुवासीन स्त्रियांसाठी पाच सुगडं लागतात. तुमच्या घरामध्ये जितक्या सुवासिनी स्त्रिया असतील त्यांच्या प्रत्येकी पाच सुगडं आपण पूजायचे असतात. त्या सुगड्यामध्ये ओवसा भरून त्यांची पूजा केली जाते. मकर संक्रांत हा भारतातील शेतीशी संबंधित सण आहे. त्यामुळे या दिवसात शेतात जी पिके आलेली असतात ती आपल्याला या सुगड्यांमध्ये भरायची असतात. मग त्यामध्ये कोणी गव्हाच्या लोंब्या, ज्वारीची कणसं, हरभऱ्याचे घाटे, घेवडा, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा, ऊसाचे तुकडे, गाजराचे तुकडे, बोर, पेरूचे तुकडे, तीळ आणि गूळ हे सर्व पदार्थ ओवसामध्ये भरले जातात आणि त्याची पूजा केली जाते. हे सर्व साहित्य या दिवसात विपुल प्रमाणात उपलब्ध असल्याने वाणात याचा समावेश केला जात असतो. सगळा ओवसा सुगड्यामध्ये भरून त्यांची पूजा केल्यानंतर हा ओवसा एखाद्या निय नवीन कपड्यामध्ये झाकून ठेवला पाहि जातो. मग जेव्हा आपल्या हळदी कुंकवाचा कार्यक्रम करता किंवा महिलांना आपल्या घरी हळदी कुंकवासाठी बोलावता तेव्हा त्यांना हे एक एक सुगडं वाण म्हणून दिले जाते. किंवा मग हातात हाता ह्याला जो ओवसा आहे तो त्याच्या ओटीत घातला जातो आणि त्यालाच खरे वाण म्हणतात. हे सर्व आपण महिला ज्या पद्धतीने एकमेकींना देतात त्याचप्रमाणे पंढरपूरच्या विठ्ठल रुक्माईला सुवासन स्त्रिया या दिवशी हे वाण देण्यासाठी गर्दी करतात करताना आपल्याला दिसून येतात. मकर संक्रांतीचा सण हा महिलांसाठी खूप उत्साही आणि आनंददायी असतो, कारण या दिवशी महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. मकर संक्रांतीपासून ते रथसप्तमीपर्यंत तुम्ही हळदी कुंकवाचा कार्यक्रम कधीही करू शकता. या कार्यक्रमामध्ये महिला एकमेकींना हळदी कुंकू लावतात, एकमेकींना वाण देतात, तिळगुळ देतात आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असे म्हणतात. काही जणी वेगवेगळ्या भेटवस्तू पण देतात. तुम्हाला हा कार्यक्रम चौदा जानेवारीपासून चार फेब्रुवारीपर्यंत कधीही करता येईल.
चार फेब्रुवारी रथसप्तमी आहे, त्यामुळे रथसप्तमीपर्यंत आपण हळदी कुंकू करू शकतो. संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा केला जातो. या दिवशी हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंग भाज्या, फळभाज्या आणि तिळाचा फूट घा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे पदार्थ आवर्जून केले जातात. जसे असं म्हणतात, जो खाई भोगी तो राहे निरोगी, तस अशा पद्धतीने भोगी साजरी केली जाते. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व असते, कारण संक्रांत हिरवाळ्या हिवाळ्यात येते आणि त्यावेळी थंडीचे प्रमाण खूप जास्त असते. त्यामुळे शरीराचे तापमान उष्ण राहील असे उष्ण गुणधर्माचे पदार्थ आपण खातो. त्यामध्ये तीळ आणि गूळ हे उष्णता देणारे पदार्थ आहेत. त्यामुळे हिवाळ्यात जेवणात त्यांचा समावेश आवर्जून केला जातो. बाजरीच्या भाकरीमध्येही तिळाचा गुणधर्म खूप असतो, त्यामुळे भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी खाल्ली जात असावी. तसेच या दिवसात फळे आणि भाज्या त्यांच्या व ताज्या व रसरशीत असतात. त्यांचा वापर करून आपण भोगीची भाजी करतो. नवीन हंगामात आलेल्या सर्व फळभाज्या आणि पालेभाज्या आपल्या पोटात जाव्यात यामागचा हाच हेतू असतो. आपल्याला माहीत आहेच की संक्रांतीला काळा रंग घालणे खूप शुभ मानले जाते. जेव्हा संक्रांतीचा सण असतो त्या दिवशी थंडी खूप जास्त प्रमाणात असते. आपण जर काळे कपडे घातले तर आपलं शरीर थोडं उबदार राहील, म्हणजे थंडीपासून आपलं संरक्षण होत असतं. कारण काळा रंग हा सूर्यापासून मिळणारी उष्णता शोषून घेतो आणि आपले शरीर उबदार ठेवतो. त्यामुळे या दिवशी काळे कपडे घालणे चांगले आहे. फक्त लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी संक्रांत देवी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र परिधान करत असते. ज्या रंगाचे वस्त्र संक्रांत देवीने परिधान केलेले असते तो रंग आपण वर्ज्य करायचा असतो. यावर्षी पिवळ्या रंगावर संक्रांत आलेली आहे, त्यामुळे या दिव यावर्षी पिवळ्या रंगाचे कपडे चुकूनही घालायचे नाही आहेत. संक्रांती देवीने पिवळे वस्त्र परिधान केलेले आहे, त्यामुळे पिवळ्या शेडचा कोणताही ड्रेस किंवा कोणतीही साडी घालायची नाही. डोक्यात पिवळ्या रंगाचे फूल घालायचे नाही. थोडक्यात या दिवशी आपण पिवळा रंग पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. हा भारतीय सण सौर काल गणेशी संबंधित अतिशय महत्त्वाचा सण असून जो शेतीशी सुद्धा संबंधित आहे. मकर संक्रांतीपासून हळूहळू दिवस मोठा होत जातो आणि रात्र लहान होत जाते. मकर संक्रांतीच्या सणाला नववधूला हलव्याचे दागिने घालून जावं, याला तिळगुळ आणि आहेर देण्याची पद्धत महाराष्ट्रात आहे. म्हणजे जर तुमच्या मुलीचं लग्न झाल्यानंतर पहिली संक्रांत असेल तर तिच्यासाठी माहेरून ओवसा पाठवला जातो. त्यामध्ये साडी, सर्व शृंगार साहित्य, तिळगुळाचे लाडू असे पाठवले जातात. जर तुमच्या घरामध्ये नवीन सून आली असेल तर तिच्यासाठी तिळवा करू शकता, तिला हलव्याचे दागिने घालू शकता, सर्वांना हळदी कुंकवासाठी बोलावू शकता.
तुमच्या मुलींची किंवा सुनेची जर पहिली संक्रांत असेल तर हळदी कुंकवासाठी आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकवाचे डबे, लहान डब्या किंवा पाकिटे हळदी कुंकवाचे भेटवस्तू म्हणून देता येते. संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत असते. किंक्रांतला आपल्या घरातील पाच वर्षापर्यंतची लहान मुलं त्यांना बोरन्हाण घालतात. या दिवशी लहान मुलांना रंगीत कपडे घालून हलव्याचे दागिने घालतात. चुरमुरे, बोरे, हरभरे, उसाचे तुकडे, गाजर, त्याचबरोबर लहान गोळ्या, बिस्किटं आणि चॉकलेट्स हे सर्व त्यांच्या डोक्यावर ओतले जाते. या विधीला बोरन्हाण किंवा बो बोर लूट असे म्हणतात. बालकांच्या वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत बोरन्हाण केले जाते. अशा प्रकारे बोरन्हाण तुम्ही संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करू शकता. हळदी कुंकवाचा कार्यक्रम देखील संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही करता येतो. अशा पद्धतीने आपली ही संक्रांतीची माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ पूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून स्वागत. आणखीनही एक आपल्या wow seema या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या wow seema या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण आपले wow seema हे चॅनल आपल्यासाठी रोज नवनवीन माहिती घेऊन आपल्या भेटीला येत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.